तर हाय मित्रांनो, आपण सध्या मोह काढायला आलो. मित्रांनो, मोहाला दगड मारत आहे ती मित्र आपली.
वन टू थ्री स्टार्ट.
बघा, वरती मोह आहे. बघा,
आता मारा घेऊ, आता उठल्या.
उठले का?
वरती मोह आहे. बघा, मोह उठलं नाही अजून तरी.
माझ्या दगड बसलाय.
उठलं बघा मित्रांनो, मऊ
हाय थांबे, आम्ही दगड हाणतो तुमच्या, चढ लवकर.
उठलं. मासे दिसले असतील या फिरते त्या. बघा, या इथं इथं हे आहे, मऊ आहे आपलं ते ब्लॅक ब्लॅक. बघा मित्रांनो,
चल.
थांब, जाऊ चढ दे परत, मग मग बंद करतो.
इथं इथं इथं
थांब थांब, मागे सर, मागे सर.
इथं आपलं मऊ आहे आणि दगड मारते ते. बघा, वर चढली ते. मध आहे आपलं माशा. बघा
उपडी पडल.
बघा मित्रांनो,
आड तुटलाय कांदा.
कांदा तुटला
आपण पण एक मारू. बघा मित्रांनो,
सर मागे सर, मागे सर.
हे थांबा थांबा,
ही दोघं वर चढलेत मित्रांनो काढायसाठी.
अरे उतार की.
साडक्या आणि आता दगड तरी हाणू द्या घाल.
बघा मित्रांनो, मासे असे तऱ्हेने असे असतात आणि चावतात कधी कधी.
हा जा, हे थांबे, आता मारू नका.
चला बघू पुढचा आपण ब्लॉग. तर मित्रांनो, मग बघा.
ए काटक्या ना, ए काटक्या ना, काटक्या ना, लागणार नाही का?
असू दे, असू दे, काढ काढ.
मित्रांनो बघा, हा तोडतोय.
मारा दगड गोपाळा.
बघा, अशा तऱ्हेने हे मऊ आहे आपलं
इकडं का काट्या नाही ए काठी आणतोय, काठी असू द्या.
नाही नाही, इकडे हाणतोय रे.
गावरान तडका. बघा मित्रांनो, दिसतंय तुम्हाला सगळ्यांना दगडा हाणते ते माशांसाठी. आणि इकडं माशा येतं आपल्या. बघा
अ, काढतो तर किती?
बघा
अरे भिवू नका, पण काढ की.
भैयाचं खरं ठरतंय आमच्या.
बघा, ते मोडलं. हे दोघं वर येते.
कुठलं मोडले? अरे शेंड्याला मोड.
बघा बघा, दिसलं का तुम्हाला गावरान तडका?
ए दगड हाणा के.
हान.
दगड लागले.
ए दा अरे काटके आणा तुम्ही, दगड काय आणता? असला आणा की.
बघा मित्रांनो, मग
मी काटके आणतोय का? बघ कोण दगड आणतोय रे?
मी आता शिवतो.
काटकी मिळते.
दगड उचलू नका, काटके आणा. या असू द्या, लागत नाही तर काट.
आला बघा हा तोडून खाली.
चला आता घरी.
ए सीधे खाली.
बघा मित्रांनो,
वर जा की, चढ के.
बघा
थांब एक, मला वर जाऊ दे.
हो.
मित्रांनो, बघू शकताय.
ए, त्याला मासे थांबे.
बघा बघा
गाइस देखो मऊ, ये देखिए मऊ, मऊ देखिए कैसा
बघा मित्रांनो,
कसा आहे मऊ भरलेला टच जरा बारीक आहे पण जरा मऊ चालेल, सगळ्यांच्यात पुरेल. मऊ काढणारा माशा बघा, तिकडं माशा आहेत, तर त्यांना आम्ही असं दगड घेतो आणि अशी दगड हाणतो तुमच्या घालायची.
व्हिडिओ हव्या.
बघा मित्रांनो, अजून वरती येतं, खाली उतरत ते माशा.
गप्पे येऊ नको.
बघा मित्रांनो, अजून आहेत तिथं.
ए चले, त्याला पहिलं लावायचं, चावलं ज्याला त्याला खायच्या आधी लावायचं असतं. आणि मला टेन्शन
मऊ दाखव
चावलंच नसलं
बघा
म्हणतोय रे धाव्या.
तर.
मित्रांनो, कसं आहे
कसं आहे नियोजन? कडक.
तोडून उतरू. तर मित्रांनो बघा, हे मऊ खात आहेत,
देवळाला देवळाला
व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल.
आपण पण खातोय. बघा
ए नीट.
हे चले, हे आजाला वाईस ठेव रे.
बघा, बघू शकता मित्रांनो.
देव ते ठेवा त्याला.
ए मऊ खाताना हळू टाकतो मावा तर लय बेकार असतं.
हे वाईट खा की. हे वाईट खा, खायचं असलं तर इथं. तुला काय गोष्ट.
चला मित्रांनो, जाऊ घरी आता.
हा, बस झालं.
हा बघा.
तर मित्रांनो, अशाच मजेदार व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा.